मला लाड म्हणजे एकीकडून मला दादा म्हणतो, भाऊ म्हणतो, आम्ही मग त्यांना दादा म्हणतो, भाऊ म्हणतो. लागला मॅनेज करायला, केलं का दुकान चालू, घेतलेच का संस्कार शेवटी फोडाफोडीचे आलेच का जातीवर? खरी जात दिसलीच का तुमची राजकीय जात? शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं रे जातीकड, नाही वळायचं यार तुमचं रक्त जातीकड. शेवटी फोडाफोडी मॅनेज करणं, आमदारकी देतो मी बाजूला जातो, लई गचळ लोक माणसं आहेत यार तुम्ही, गचळ.
तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर. म्हणजे आत्ता तुम्ही राजकारणात जाणार, ही सगळी राजकीय बोली आहे, असं आता सर्व पक्षाच्या स्तरावर ती चर्चा होते आहे.
मी कुठं राजकारणाचं बोललो काय?
म्हणजे तुम्ही पहिल्याच दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर तेरा ऑगस्ट पासून सर्व पक्ष जे जे सर्व जाती धर्मातले लोक आहेत, जी इच्छुक आहेत ते यावेत.
मग काय करू? नाही काय करू? दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणतो आम्ही, आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं म्हणतोत का नाही? आहेत का नाहीत मीडियाचे बंधू साक्षीदार? सहा कोटी मराठा बी साक्षीदार आहे का नाही? दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय, दहा महिन्यापासून, आता एकोणतीस ऑगस्टला अकरा महिने होते बरोबर, आम्ही सारखं तेच म्हणतोय की बाबा आम्हाला आमचं आरक्षण द्या, आम्हाला राजकारण करायचं नाही. मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू? किंवा माझा समाज काय करेल? राजकारणाकडे नाही जायचं काय करेल? तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लागेल. मग आता आम्हाला न्याय घ्यायचा म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लागेल आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या जाती धर्मात लोकांना तिथं बसावं लागेल ना. काय चूक आहे आमची? काय चूक आहे? एक माणूस किंवा एक मनोज जरांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं, मला नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. इतकं प्रामाणिकपणापासून इमानदारीनं सांगतोय मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं. तुम्ही जर देणार नसलात, तुम्ही माझ्याच मराठ्यावर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडं, सत्तेत जावं लागणार का नाही? नाही दिल्यावर काय चूक करतो मी? आणि माझ्या समाजाला ते मान्य आहे. हे देणार नसले तर आपलं सत्तेत चला पाडाय आणला, हे समाजाचं म्हणणं आहे. जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो.
काल अमित शहा इथं आले होते, ते शरद पवारांकडे बोट दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आता जो प्रश्न विचारतो, तुमची अपेक्षा काय होती, काय बोलायला हवं होतं त्यांनी, काय करायला हवं,
नाही नाही ते काय
त्यांनी काय लक्ष घालायला हवं, काय?
ते का लक्ष घालायचे, ते मोठे लोक आहेत, त्यांना लक्ष घालावं कुठं टाईम आहे गरीबाकडं. जेव्हा आता तांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार आहे. मोठ्या लोकांना गरीब लोकांची गरज नाही राहील, त्यांना फक्त सत्ता स्थापन करूस तर गरिबाची गरज होती. सत्ता स्थापन केली एकदा की गरिबाच्या ढोंगाडावर लात मारली ते झाले. आता मोठाले मोठाले कावळे ओळखी झाले त्यांच्या, त्यांना धरून येते आता, गरीबाला नाही धरून ते आता. ते नाही सोडू शकत हो, ते नाही सोडू शकत. इथं शिर्डीला आले तेव्हाच मोदी साहेबाला सांगितलं होतं आम्ही, तुम्ही लक्ष घाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.